नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तारखेला पाऊस पडणार, कोण्या विभागामध्ये कोणत्या तारखेला पाऊस पडणार, कशा पद्धतीने पडणार, ओढे नाले वाहणारा पडणार, मुसळधार पडणार का रिमझिम पडणार का एक दिवस आड पडणार का, कशा पद्धतीने पाऊस पडणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये हवामानाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा. सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर दाबणं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्यावरती क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून एक नवीन हवामान अंदाज देण्यात आलेला आहे आणि त्या हवामान अंदाजामध्ये राज्यामध्ये 4 जुलै ते 11 जुलै दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, राज्यामध्ये 4 जुलै 2024 पासून ते 11 जुलैपर्यंत म्हणजेच 4 जुलै, 5 जुलै, 6 जुलै, 7, 8, 9, 10 व 11 जुलै 2024 पर्यंत राज्यातल्या विविध भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. आणि मित्रांनो, आता हा पाऊस 4 जुलै ते 11 जुलैपर्यंतचा पाऊस कोण्या जिल्ह्यामध्ये कोण्या विभागामध्ये पडणार हा आपण सर्वप्रथम हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, 4 जुलै ते 11 जुलै दरम्यानचा पाऊस विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या सर्व विभागामध्ये हा पाऊस पडणार आहे. मित्रांनो, हे मी तुम्हाला विभागनिहाय सांगलेलं आहे, परंतु आता मी तुम्हाला 4 जुलै ते 11 जुलै दरम्यान कोण्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आणि कशा पद्धतीने पडणार हे सर्वप्रथम सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जालना आहे, बीड आहे. मित्रांनो, 4 जुलै ते 11 जुलै दरम्यान मुसळधार पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांची मी तुम्हाला नावे सांगणार आहे आणि हा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांनी दिलेला आहे. मित्रांनो, ज्यामध्ये प्रामुख्याने जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, याचबरोबर यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये 4 जुलै ते 11 जुलै दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज दिलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, ठाणे आणि पालघर. मी तुम्हाला जे काही आता सर्व जिल्हे सांगितली या सर्व जिल्ह्यामध्ये 4 जुलै 2024 ते 11 जुलै 2024 पर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. आणि मित्रांनो, या सर्व जिल्ह्यामध्ये ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी हा पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज लक्षात घेऊनच आपल्या शेतातील कामे करावी. मित्रांनो, आता मी तुम्हाला विभाग सुद्धा सांगलेले आहे, पुन्हा एकदा सांगणार आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश आणि मराठवाडा या सर्व विभागामध्ये पाऊस पडणार आहे.
मित्रांनो, आता संपूर्ण जर हवामानाचं जर विश्लेषण सांगायचं जर झालं तर सध्या आजपासून ते 4 जुलैपर्यंत राज्यामध्ये एक दिवस आड करून पाऊस पडणार आहे, परंतु पाऊस मात्र चालूच राहणार आहे राज्यामध्ये. मित्रांनो, आजपासून ते 3 जूनपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 3 दिवसामध्ये पावसाच्या सरीवर सरी पडणार आहेत, परंतु 4 जुलैपासून जोरदार पावसाला राज्यामध्ये सुरुवात होणार आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीकरिता परत एकदा हवामानाचं एक धावतं अपडेट सांगणार आहे. मित्रांनो, राज्यामध्ये 4 जुलै ते 11 जुलै दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे. राज्यामध्ये 1, 2, 3 जुलैपर्यंत शेतकऱ्यांनी सर्व कामे आपले आटोपून घ्यावीत. राज्यामध्ये 4 ते 10 जुलै दरम्यान, सॉरी 11 जुलै दरम्यान नदी नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, मुसळधार जोरदार पाऊस पडणार आहे. आणि 3 जुलैपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि या 3 दिवसात पावसाच्या सरीवर सरी पडणार आहेत. आणि मित्रांनो, 4 ते 11 दरम्यान राज्यामध्ये जे काही छोटे छोटे तलाव आहेत, जे जे छोटे छोटे तळे आहेत, हे 4 ते 11 जुलै दरम्यानच्या पावसामध्ये भरणार आहेत, अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता राज्यामध्ये पाऊस मात्र बंद होणार नाही, पाऊस चालूच राहणार आहे. पावसावर पाऊस, पावसाच्या सरीवर सरी पडणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, या जुलै महिन्याच्या हवामान अंदाजामध्ये 4 जुलै ते 11 जुलै दरम्यान राज्यामध्ये संपूर्ण सर्वत्र राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, नदी नाले ओढे वाहणारा पाऊस पडणार आहे आणि उर्वरित राहिलेल्या जुलै महिन्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे जुलै महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. त्यामुळे ही राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे हवामानाचं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.